नमस्कार, मी सुनीता. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी सायट्याचे दही घालून तर बघा काय पदार्थ बनतोय. त्यानंतर अर्धी वाटी दूध घेतले आहे, एक वाटी साखर घेतली आहे. ज्या वाटीने दूध, दही, साखर घेतली होती त्याच वाटीने पाव वाटी साजूक तूप घेतले आहे. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. आता हे आपल्याला मिक्सरला फेटून घ्यायचं आहे. बघा, हे मिश्रण असं छान फेटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी छान क्रीमसारखं दिसत आहे. या मिक्सरच्या भांड्यातील मिश्रण वाया जाऊ नये म्हणून याच्यामध्ये चार चमचे दूध घालून हे मिक्सरचं भांडं आपल्याला असं विसळून घ्यायचं आहे. आता हे भांडं विसळून सुद्धा हे दूध या मिश्रणामध्येच घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी बदाम इसेन्स घेतला आहे. तुमच्याकडे ज्या फ्लेवरचं इसेन्स असेल त्या फ्लेवरचं इसेन्स घाला किंवा वेलची पावडर घातली तरी चालेल. इथे मी अर्धा चमचा बदामी इसेन्स घालत आहे. त्यानंतर आता एकाच दिशेने हे मिश्रण आपल्याला एक दोन मिनिट फेटून घ्यायचे आहे. तुमच्याकडे बीटर असेल तर बीटरने फेटा किंवा तुम्ही चमच्याने फेटले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता इथे मी बारीक रवा घेतला आहे. लहान रवाच घालायचा आहे. सव्वा वाटी लहान रवा घेतला आहे. ज्या वाटीने आपण दूध, दही, तूप घेतले होते त्याच वाटीने रवा घेतला आहे. आता रवासुद्धा असा एकाच दिशेने शक्य होईल तितकं याला छान फेटून घ्यायचं आहे. तर बघा, एकाच दिशेने हे मिश्रण असे पाच मिनिट छान फेटून घेतले आहे. आणि आता या मिश्रणावर झाकण ठेवायचे आहे आणि दहा मिनिटे आपल्याला असेच ठेवून द्यायचे आहे. म्हणजे काय होईल, आपला रवा छान भिजला जाईल. त्यानंतर इथे मी एक मोठी कढई घेतली आहे आणि गॅस चालू केला आहे. आता आपण सुरुवातीला कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवणार आहोत आणि कढईमध्ये असे एक स्टँड ठेवायचे आहे आणि कढईवर झाकण ठेवायचे आहे आणि दहा ते पंधरा मिनिटे फुल गॅसवर आपल्याला ही कढई गरम करून घ्यायची आहे, प्रीहीट करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी कुकरचा डबा घेतला आहे. आता याच्यामध्ये मी बटर पेपर घालणार आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही तळाला तेल लावा आणि तेलावर थोडासा मैदा भुरभुरा. मी सुद्धा इथे बटर पेपर घालून सुद्धा याला तेल लावून घेणार आहे, कारण कधी कधी बटर पेपर घालून सुद्धा आपला केक डब्याला चिकटतो, सहज बाहेर येत नाही. आणि थोडासा मैदा घालणार आहे. असं केलं की आपला केक डब्याला चिकटत नाही, सहज निघून येतो.
या पद्धतीने असा केकचा डबा तयार करायचा आहे. त्यानंतर बघा, इथे तुम्ही पाहू शकता आपण रवा भिजत ठेवलेला दहा मिनिटे झाली आहेत आणि रवा छान भिजला आहे. हे पीठसुद्धा बघा या पद्धतीने घट्ट झालं आहे. आता आपण थोडंसं याच्यामध्ये दोन तीन चमचे दूध घालूया. तर इथे आपल्याला पाऊण वाटी दूध लागलं आहे. अर्धी वाटी दही, पाऊण वाटी दूध, पाव वाटी साजूक तूप, एक वाटी साखर आणि सव्वा वाटी रवा. एवढ्या मिश्रणामध्ये आपला एक किलोपर्यंतचा केक तयार होतो. एक किलोच्या पुढेच केक तयार होतो. आता पुन्हा याला असं एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण फेटून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला याच्यामध्ये बेकिंग पावडर घालायची आहे. तर इथे मी एक चमचा आणि अर्धा चमचा एवढी बेकिंग पावडर घेत आहे. आता ही बेकिंग पावडरसुद्धा आपल्याला या मिश्रणामध्ये एकाच दिशेने फेटून घ्यायची आहे. केक करायच्या अगोदर सर्वात शेवटी अशी बेकिंग पावडर या मिश्रणामध्ये घालून फेटून घेतलं की केक अगदी छान हलका फुलका जाळीदार होतो. बऱ्याच वेळा काय होतं की बरेच जण सुरुवातीलाच बेकिंग पावडर घालतात आणि रव्यांबरोबरच फेटून घेतात, त्यामुळे केक कडक बनतो, मऊ जाळीदार बनत नाही आणि जास्त फुगला जात नाही. पण अशी शेवटला बेकिंग पावडर घालून मिश्रण असे थोडेसे एक दोन मिनिट फेटून घेतले की केक छान हलका फुलका जाळीदार होतो. त्यानंतर आता लगेचच आपल्याला हे मिश्रण डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. पण त्याआधी तुम्ही इथे बघा, हे मिश्रण असं एवढं पातळ आहे, म्हणजेच हे रिबिनीसारखं पडत आहे. या पद्धतीने हे मिश्रण तयार करा. आता लगेचच आपल्याला या डब्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचे आहे. तुम्ही हे मिश्रण पातेल्यामध्ये सुद्धा घालू शकता. मिश्रण डब्यामध्ये घालून झाल्यानंतर डबा असा आपटायचा आहे, टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे या मिश्रणातील हवा असते ती निघून जाते आणि आपला केक चारी बाजूनी एकसारखा होतो. नंतर आता या केकमध्ये मी काजू, बदाम, मनुके आणि टुटी फुटी घालणार आहे. तर ही आपल्याला अशीच घालायची नाही. जर तुम्ही हे ड्रायफ्रूट असेच घातले तर ते केकच्या तळाला जाऊन बसतात, वर दिसत नाहीत.
त्यासाठी मैद्यामध्ये असे मिक्स करायचे आहे आणि त्यानंतर हे ड्रायफ्रूट आपल्याला असे केकवर घालून घ्यायचे आहेत, म्हणजे ते केकच्या तळाला जात नाहीत, असे वरच राहतात. आपली सर्व तयारी करेपर्यंत बघा आपली कढईसुद्धा छान गरम झाली आहे. त्यानंतर आता हा केकचा डबा या कढईमध्ये ठेवून द्यायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. असं एकदम पॅक बंद झाकण ठेवायचं आहे, म्हणजे याच्यामधून हवा जाणार नाही. आणि आता मीडियम गॅसवर आपल्याला हा केक पंचवीस ते तीस मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. मधून अधून झाकण काढायचं नाही. जर तुम्ही झाकण काढून पाहिलं तर केक व्यवस्थित भाजला जात नाही, फुगत नाही. त्यासाठी झाकण काढायचे नाही. आपल्याला केक होत आला की त्याचा वास येऊ लागतो आणि आपल्याला समजते की आपला केक तयार झाला आहे. तर आता आपण पंचवीस ते तीस मिनिटानंतरच पाहूया. तर बघा ताईंनो, कंप्लीट तीस मिनिट झाले आहेत आणि तीस मिनिटानंतरच मी या केकवरचं झाकण काढत आहे आणि केक तयार झालेला वाससुद्धा खूप सुंदर येऊ लागला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा आपला केक छान फुगला आहे आणि असं बोट लावून बघायचं आहे तर हा केक हाताला चिकटत नाही किंवा तुम्ही अशी मध्यभागी सुरी घालून बघा, आपला केक अजून चांगला शिजला नाही, सुरीला चिकटत आहे. तर अजून आपण या केकला दहा मिनिटे झाकून ठेवूया. तर बघा पुन्हा दहा मिनिटे मी हा केक शिजवून घेतला आहे आणि आता झाकण काढत आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा आपला केक फुगला आहे आणि कलरसुद्धा खूप छान आला आहे. आता आपण पुन्हा चाकू घालून बघूया. असा मध्यभागी चाकू घालायचा आहे. तर बघा आता चाकू क्लिअर निघाला आहे, चाकूला थोडासुद्धा केक चिकटला नाही. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा केकचा डबा बाहेर काढून थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण पाहूया. तर बघा इथे आपला केक थंड झाला आहे. आता आपण हा केक असा कडेने सुरीने मोकळा करून घ्यायचा आहे. मोकळा करायची सुद्धा गरज नाही, तुम्ही पाहू शकता केक अगदी स्वतःहूनच मोकळा झाला आहे, डब्याला चिकटला नाही. आता अशी एक प्लेट घ्यायची आहे आणि हा केक असा पलटी करायचा आहे. त्यानंतर थोडंसं याला असं करायचं आहे.
तर बघा, तुम्ही पाहू शकता आपला केक डब्याला चिकटला नाही, बटर पेपर चिकटला आहे. आता हा बटर पेपर काढून घ्यायचा आहे आणि बघा किती सुंदर कलर आला आहे. तर बघा, इथे मी या केकचा बटर पेपर काढून घेतला आहे आणि अतिशय सुंदर आपला केक तयार झाला आहे. तर बघा, इथे मी या केकचा बटर पेपर काढून घेतला आहे आणि अतिशय सुंदर आपला केक तयार झाला आहे. अगदी कडेने सुद्धा छान भाजला गेला आहे आणि छान कलर आला आहे. आता हा केक आपण सरळ करून घेऊया. तर बघा, इथे मी हा केक सरळ केला आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर केक दिसत आहे. खूप छान तयार झाला आहे. सव्वा वाटी रव्यापासून एक किलोच्या पुढे हा केक तयार झाला आहे. आता आपण या केकला कट करून पाहूया. तर बघा, इथे मी तुम्हाला हा केक कट करून दाखवणार आहे. माझ्या कट करण्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपला केक किती सुंदर मऊसूद बनला आहे. बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. आहे ना विकतच्या सारखा केक, अतिशय सुंदर हा केक तयार झाला आहे. आणि बघा, एकदम मऊ लुसलुशीत हा केक तयार झाला आहे आणि छान भाजला गेला आहे. तर तुम्ही असा मी सांगितलेल्या पद्धतीने मलाईच्या दह्यापासून केक बनवून बघा, अतिशय सुंदर केक लागतो, खायला तर खूपच छान लागतो. या पद्धतीने जर तुम्ही केक बनवला आणि खाल्ला तर तुम्ही नेहमी याच पद्धतीने केक बनवून खाल, एवढा हा सुंदर केक खायला लागतो. साधे दही वापरून केक बनवण्यापेक्षा मलाईचे दही वापरून केक बनवून बघा. तर तुम्हाला माझी ही आजची केकची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा. याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.